Hello friends, welcome back to my channel Pranali Betal ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि इथे मी आता तुमच्यासोबत शेअर करत आहे माझी दुपारची रुटीन. याच्या अगोदरचे मी रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलेच होते 9 ते 12 वाजेपर्यंतचे, आणि आता मी तुमच्यासोबत शेअर करत आहे माझे 12 ते 2 वाजेपर्यंतचे रुटीन. 12 वाजले आहे आणि आजचा हाफ डे होता, तर मोहित पिकू पण लवकर स्कूलमधून आलेले आहे आणि इथे 12 वाजले आहे, तरी पण माझा स्वयंपाक काही झालेला नाही आहे. आज स्वयंपाकाला लेटच झालं, कारण माझ्या हजबंडनी भाजीपाला वगैरे आणला तर तो समेटून ठेवण्यासाठी मला खूप टाईम चालला गेला माझा, त्यामुळे मला आज स्वयंपाकाला वेळ झाला. आणि इथे माझ्या पोळ्या झालेल्या आहे. आणि सर्वात आधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑन करा. कोणतीही माझी नवीन व्हिडिओ राहणार त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळणार त्याकरिता. तर माझे रिअल रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे माझं डेली रुटीन आहे. तर आत्ता माझा झाला आहे पूर्ण स्वयंपाक आणि इथे मी आता गॅस पुसून घेणार अगोदर. हे माझं रोजचं काम आहे. गॅस बरोबर स्वच्छ करून घेतली आणि किचनचा ओटा एकदम क्लीन करून घेतला. तर तुम्हाला माहिती आहे ना किती सुंदर दिसते आपलं किचन, नाहीतर एकदम ओबडधोबड आणि किचनमध्ये येऊशा पण वाटत नाही आपल्याला.
दिसते
आणि मी एक हाऊसवाईफ असाल तर तुम्हाला तर माहीतच आहे, किचन आपली मैत्रीण आहे. किचनमधूनच आपली सुरुवात होते आणि किचनमध्येच आपला एंड होते. तर इथे बघू शकताय मी ओटा एकदम क्लीन करून घेत आहे आणि इकडे खिडक्या वगैरे सगळं एकदम क्लीन करून घेते, कारण इकडे खूप धूळ येते आमच्याकडे पेपर मिलचा, तर सगळा डस्ट क्लीन करून घ्यावंच लागते. आणि इथे गॅस क्लीन केल्याशिवाय एकदम म्हणजे किचनही चमकत नाही आणि चांगलंही वाटत नाही. कोणी आलं तर एकदम किचनकडे सर्वात आधी लक्ष जाते. कोणाला पाणी लागलं काही लागलं तर किचनमध्येच येऊन मागतात, तर छान पण नाही वाटत. आणि जेव्हा आपले झाडू पोछा होऊन पूर्ण किचन साफ होऊन झालं की तेव्हाच असं वाटते की पूर्ण कामं झाले. तर इथे बघू शकताय किचन मी पूर्ण क्लीन करून घेतलं आहे आणि आत्ता खालची फरची क्लीन करून घेत आहे पोछा माराच्या दंड्यानी. तर इथे पोछा माराच्या दंड्यानी पटपटा होऊन जाते, म्हणून मी पोछा माराच्या दंड्यानीच क्लीन करून घेते. तर आज माझा नाश्ता पण झालेला नाही आहे आणि स्वयंपाकाला पण वेळ झालेला आहे आज, आणि किचन पण क्लीन करायला मला वेळच झालेला आहे आज. बाकीचं फ्लोअर तर ताईने क्लीन करून घेतलेला आहे, पूर्ण फरची घराची ताईच पुसून घेतात आणि मी फक्त किचन पुसून घेते माझा स्वयंपाक झाल्यानंतर, कारण मला स्वयंपाकालाच खूप वेळ होऊन जाते, त्यामुळे मला किचन मी स्वतः क्लीन करून घेते. आणि इकडे पूर्ण माझं किचन क्लीन झालेलं आहे. आणि इकडे बघू शकताय स्वयंपाक झाल्यानंतर मी पूर्ण भांडे जेवढे पण निघालेले बाहेर काढून ठेवलेले होते, मी भांडे बाहेरच घासते. बेसिन आहे किचनमध्ये, पण मी बेसिनमध्ये भांडे नाही घासत, कारण किचनमधल्या बेसिनचे दोन्ही नळ एवढे जाम होऊन आहे आणि वरून पण वॉल बंद करून ठेवलेला आहे, कारण बेसिनमधला जो पाईप आहे पाण्याचा तो बाहेर बरोबर काढलेला नाही आहे, रोडवर आहे, बाहेरच्या नालीवरती नाही काढलेला आहे. त्यामुळे आपण कोणतेही भांडे धुतले किंवा कोणतंही पाणी टाकलं बेसिनमध्ये तर ते पाणी रोडवरती जाते आणि तिकडले बाहेरचे लोक चिल्लावतात मग की तुमच्याकडलं पाणी आलं, तुमच्याकडलं पाणी आलं. त्यामुळे मग कशाला फालतू कोणाचे बोलणं पण नाही ऐकायचं, म्हणून मी इकडेच भांडे क्लीन करून घेते मागच्या साईडनी. बघू शकता इकडे पण नळ आहे आणि तिकडे मी पाणी ठेवलेलं आहे माझं गरम होण्यासाठी हीटरवरती. पूर्ण कामं संपतपर्यंत माझं पाणी पण तिकडे गरम होणार, कारण हीटरला पण खूप टाईम लागते. हे स्लोली हीटर आहे, पाणी गरम व्हायला 15 मिनटं लागतातच. तर बघू शकता माझे भांडे पण झाले आहे आणि मी ज्या टबमध्ये भांडे धुतले होते ते टब पण धुवून ठेवलेले आहे ड्रमवरती. आणि इकडे बघू शकताय, इकडे मी किचनचा ओटा क्लीन करून घेतलेला होता, कपडा असाच ठेवलेला होता, धुवाचाच होता, तर तो पण कपडा आता मी छान व्यवस्थितपणे पिळून ठेवून देते. आणि इकडे मागच्या साईडचा पण झाडू मारून घेते पाणी टाकून. स्वच्छ धुवून झाल्यानंतर माझे पूर्ण कामं इकडले झालेले आहे. मागच्या साईडचे भांडे वगैरे घासल्यानंतर भाताची शीतं वगैरे पडून राहतातच इकडे आणि ते सगळं व्यवस्थित केल्याशिवाय इकडलं चांगलं वाटत नाही. तर हे माझं नेहमीचंच काम आहे, नेहमीच मी इकडे भांडे झाल्यानंतर झाडू पण मारून घेते. आणि इकडे बघू शकताय काही पाणी बाहेर पण इकडे आलेलं आहे या मागच्या साईडनी. तर इथून थोडंसं मी आता झाडूनी बाहेर काढून घेते, म्हणजे की लवकर वाळून जाणार मग. आणि झाडूनी पाणी काढून घेतलं तर मग इकडे वाळून पण लवकर जाते आणि इकडल्या साईडनी जास्ती ऊन येत नाही. आताही बघू शकता आहे दुपारचा टाईम आहे, पण इकडे ऊन पडत नाही जास्ती. झाडाची सावली राहते आणि घराची पण सावली ह्या मागच्या साईडने येते. आणि इथे बघू शकताय मी आता आलेली आहे बाथरूममध्ये. तर हे कपडे होते माझ्या मुलाचे. आता आज लवकरच सुट्टी झाली होती 12 वाजताच, कारण आजचा होता शनिवार त्यामुळे. आणि इथे आता मी साबणने कपडे धुवत आहे, निरमा तर नाही आहे, निरमा संपला आहे आणि वाशिंग मशीन बंद पडून आहे, तर मला हातानेच कपडे धुवावं लागत आहे. आणि बघू शकताय पोरांच्या कपड्याची हालत काय झालेली आहे. शनिवारा दिवशी व्हाईट ड्रेस असते माझ्या मुलाचा, blue T shirt, white pant. आणि पॅन्ट एवढे खराब करतात हे दोघंही जण. दोघं म्हटलं तर मोहित तेवढा नाही करत, पण पिकू एवढा खराब करते पॅन्ट की खूपच. कारण स्कूलमध्ये सुट्टी झाल्यानंतर त्याला स्लाईड करायची खूप सवय आहे. स्कूलमधून सुट्टी झाल्यानंतर एवढं धावत धावत जाते स्लाईड करण्यासाठी आणि पूर्ण पॅन्ट गंदा करून येते. त्याला कितीही समजवलं नको करू स्लाईड, नको करू स्लाईड, तरी पण तो मानत नाही. माझा पिकू कपडे जास्तीच गंदा कर. आणि इथे मी सगळ्या कपड्यांना अगोदर ओलं करून घेतलेलं आहे बकेटमधून, कारण आज निरमा नव्हता, नाहीतर निरम्यात जर फिलू टाकून ठेवलं तर पटकनच कपडे होऊन जाते. आणि नंतर साबण लावून घेत आहे पूर्ण कपड्याला. साबण लावून थोडा वेळ ठेवलं तर मळ पूर्ण फिलून जाते आणि लवकर क्लीन होऊन जाते कपडे. तर इथे मी सगळ्या कपड्याला साबण लावून घेते. मशीन असती तर हाताने कपडे धुतले पण नसते, पण मशीन बंद पडलेली आहे दिवाळीपासून आणि आणलीच नाही आता दुरुस्त करून. मशीन दुरुस्त होईपर्यंत आम्हाला हातानेच कपडे धुवावं लागणार. आणि हाताने कपडे धुवायला तुम्हाला माहिती आहे ना किती त्रास येऊन जाते, खूप त्रास येते, एक कामच वाढून जाते आपलं कपड्याचं. मशीन असली तर तसं नाही, इकडे कामही होते आपले आणि मशीनमध्ये कपडे पण धुवून होऊन जाते आपले. आणि कपडे होईपर्यंत तिकडे माझं पाणी पण गरम होऊन राहणार. कपडे झाल्यानंतर लगेचच मी इथे आता आंघोळ करणार आणि आंघोळ केल्यानंतर जेवण. तर हे माझं शेवटलंच काम बाकी होतं, कपडे धुवायचं. कपडे धुवून झाल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर माझे पूर्ण कामं इथे संपले. आणि प्लीज व्हिडिओ बघता बघता एक तर लाईक करू शकता, तुम्ही नवीन आहात तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑन करा आणि व्हिडिओला लाईक करून काही थोडंसं प्यारासा कमेंट तरी करून देत जा. कमेंट केल्याने कसं असं आम्हाला पण समजते का आपली व्हिडिओ कुठपर्यंत गेलेली आहे, कुठले आहात तुम्ही ते पण सांगू शकता. तुमचे काही म्हणजे व्हिडिओबद्दल सांगू शकता, कोणताही कमेंट तुम्ही करू शकता आणि मी प्रयत्न करणार तुमच्या कमेंटचा वापस रिप्लाय देण्यासाठी. तर फ्रेंड्स, आत्ताच झाले माझे पूर्ण कामं आणि इकडे बघा
पाणी झालाय माझं गरम.
तर वाजले आहे 2 वाजेपर्यंत नॉनस्टॉप पूर्ण कामं मी इथे केलेले आहे.
12 ते.
माझं रुटीन आहे, डेलीचं आहे, म्हणजे जेवढं रुटीन होतं माझं मी डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. प्लीज व्हिडिओला लाईक करायला तर अजिबात विसरू नका, कारण लाईक केल्यानेच आम्ही मोटिवेट होतो आणखी समोरचे नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. कारण लाईक केल्याने मला पण थोडं बरं वाटते की हा आजचा व्हिडिओ बघितला, म्हणजे मोटिवेशन काहीतरी मिळते व्हिडिओमधून. त्यामुळे व्हिडिओला बाय करण्याच्या आधी मी थोडंसं तुम्हाला घर पण दाखवते, तर बघून घ्या कामं झाल्यानंतर घर कसं दिसते. काय ओटा किती क्लीन दिसत आहे पुसल्यानंतर, है ना. आणि इकडे भांडे केलेले इकडे किचनमध्ये ठेवलेले आहे, ते लावायचेच आहे रॅकमध्ये. आणि किचनचा पण फरशी पुसून झालेली आहे आणि इकडला पण झाडू पोछा झालेला आहे. झाडू पोछा तर ताईनच केला तुम्हाला. आणि इकडे झोपून आहे मुग्धा उत्कर्ष आणि इकडे पिकू पण झोपून आहे बेडवरती
प्राइम रिब में कोई मैजिक नहीं है।
आणि टीव्ही बघत आहे इकडे. आणि इकडे आलेली आहे बेडरूममध्ये. आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आता मी आंघोळ करते, त्यानंतर मग जेवण करणार आम्ही सगळे आणि त्याच्यानंतरचं जे काही रुटीन आहे ते मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार. आणि प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, लाईक केल्याने थोडं आम्हाला बरं वाटते. तर भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.